ओपन जिम कपडे सुकवण्यासाठी इचलकरंजी व वाढीव भागातील परिस्थिती. शासनाचा लाखो रुपयांचा निधी आणायचा आणि तो योग्य कामी मार्गी लावायचा. इचलकरंजी शहापूर आणि भागातील नागरिकांचं आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहण्यासाठी येथे प्रशासनानं शहरातील विविध भागात बगीचा, मोकळ्या मैदानी जागी ओपन जिम उभारला आहे. मात्र या ओपन जिमचा सध्या कपडे सुकवण्यासाठी उपयोग होत असल्यानं शासनाचा लाखो रुपयांचा निधी वाया गेल्याचं चित्र शहरात दिसत आहे.
इचलकरंजी शहराचा व्यास सुमारे 45 किलोमीटरचा आहे. 3 लाखाहून अधिक लोकसंख्या आहे. येथील शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून प्रशासनाने शहरातील मुख्य आणि विविध भागात मोकळी मैदान, बगीचा या ठिकाणी ओपन जिम उभारली. ओपन जिमचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. मात्र काही महिन्यात शहरातील अनेक ठिकाणच्या ओपन जिम मोडकळीत आल्या आहेत. येथील साहित्याची अक्षरशः दयनीय अवस्था झाली असून अनेक ठिकाणी जिमचे साहित्य हे चोरीस गेले आहेत. तर सध्या अस्तित्वात असलेल्या ओपन जिमच्या साहित्याचा वापर कपडे सुकवण्यासाठी होत आहे. यामुळे महापालिका प्रशासनानं वेळीच लक्ष देऊन शहर व वाढीव भागातील असणाऱ्या ओपन जिमची देखील दुरुस्ती करत नागरिकांच्या सोयीसाठी उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी शहरातील सामान्य नागरिकातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.